चिंचपोकळी साई उत्सव मंडळ चिंतामणी चषक दोन हजार पंचवीस.
तुम्हाला वीर नेताजी क्रीडा मंडळ जी गर्दी झालेली.
त्यांचं स्वागत. तसेच असं स्नेह भाव कायम राहो ही चिंतामणी आणि आई भवानी चरणी प्रार्थना. धन्यवाद. नंतर आपला विनंती, आपण व्यासपीठावर यायचे. चारी संघांना खुशखबर. विभागातील चिंचपोकळी विभागातील मुंबई जलेबीवाला यांच्याकडून चारी संघांना चविष्ट भेट याची आपण नोंद घ्यायची. मुंबई जलेबीवाला यांच्याकडून चारी संघांना चविष्ट भेटवस्तू देण्यात येणार आहे.
दोन्ही संघांना निदर्शक उभं करून घ्या. मुंबईतील एक मानांकित जलेबीवाला, मुंबई जलेबीवाला यांच्याकडून चविष्ट भेटवस्तू ही कर्णधारास देऊन दिवशी ही चविष्ट भेटवस्तू संघांना देण्यात येणार आहे. याची सर्व क्रीडारसिक तसेच या स्पर्धेत संघांनी सहभागी संघांनी नोंद घ्यायची.
मित्रांनो, सार्वजनिक उत्सव मंडळ चिंचपोकळी अ, लालबाग यांनी नुकताच अ, तरुण मुलांसाठी क्रीडा महोत्सव अ, चालू केलाय. आज त्याचा पहिलाच दिवस आणि त्यात पहिल्या दिवसामध्ये अ, सूर्यकांत क्रीडा मंडळ आणि लायन्स अ, क्रीडा मंडळ म्हणून आहे जे नामजोशी मार्गला आहे, तर त्यांच्या दोघांमध्ये सामना झाला. परंतु अ, एक मस्त छान अ, सामना झाला. पण माझ्या बरोबर आता बोलण्यासाठी आहे सूर्यकांत व्यायामशाळा काळा चौकी काळेवाडी. अ, भरपूर वर्षाचा अ, अ, क्रीडा क्षेत्रातला त्यांचा अनुभव, विशेषतः कबड्डीमध्ये. काय एक- एकंदरीत मॅच कशी झाली, मॅच कशी झाल्यापेक्षा वैयक्तिक प्रत्येका खेळाडूंना कसं वाटतं, मी आज त्यांच्याशी बोलणार आहे. दादा नमस्कार, आपला परिचय?
अ, नमस्कार. अ, माझं नाव साहिल श्रेष्ठ तवटे. अ, माझ्या संघाचं नाव आहे सूर्यकांत व्यायामशाळा काळा चौकी. तर अ, एकूण या मंडळाला गेले पंच्याहत्तर वर्ष आमचं मंडळ हे कबड्डीच्या खेळाला प्रोत्साहित करतं. फक्त क्रीडाच नाही तर खूप सारे क्षेत्र, पण कबड्डी हा आमचा मूळ खेळ आहे. आणि आमचे जे व्यवस्थापक या मंडळाचे अ, रमेश बारसकर, त्यांना आम्ही दाजी बोलतो, त्यांनी हा खेळ आमच्यामध्ये खूप घुसवून ठेवलेला आहे, ज्यामुळे आम्हाला त्याची कधी अशी ओढ नाही गेली. आणि आम्ही अ, खूप अ, चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांचे पण खूप आभारी आहे, ज्यांनी आम्हाला इथे खेळण्याचे एवढा मोठा अ, पदावर खेळण्याची आम्हाला म- हे दिलं, मौका दिला.
येस
आणि खरंच खूप हा खेळ, कारण का आम्ही अ, जेव्हापासून सुरुवात केली लहानपणापासून, आम्ही या जे खेळतात संघ त्यांना आम्ही फक्त टीव्ही मध्ये बघितलं खेळाडूंना आणि मोठ्या उच्च स्तरावर खेळताना बघितलं. आणि आमचं एक स्वप्न होतं एकत्र की की आम्ही त्यांच्यासोबत एकदा खेळावं, म्हणून आम्ही ते खूप प्रयत्न केले.
यस येस.